आज आपण अतिशय कुरकुरीत असा पारंपरिक पद्धतीने बाजरीचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. डाळ तांदळाचे डोसे तर आपण नेहमीच खातो, पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाजरी खायलाच हवी. बाजरी ही गुणधर्माने उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात मुख्यतः खाल्ली जाते, पण डोसे सर्वांनाच आवडतात, त्यामुळे मी आज तुम्हाला बाजरीचा अतिशय कुरकुरीत असा डोसा दाखवणार आहे. पीठ आंबवण्यासाठी थंडीच्या दिवसात कोणती ट्रिक करायची ती सुद्धा सांगणार आहे. सोबतच डोस्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची तडकावाली चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच बघूया बाजरीचा डोसा आणि ओल्या नारळाची तडकावाली चटणी कशी करायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये एका मेजरमेंट कपने एक कप भरून बाजरीचं धान्य घ्यायचं आहे. इथे मी अख्खी बाजरी घेतली आहे. तुम्ही कोणत्याही एका कप किंवा वाटीचा घरातल्या वापर करू शकता. आता यामध्ये पाणी घालून ही बाजरी एकदा फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये काही धूळ असेल तर ते निघून जाईल. इथे मी बाजरी एका पाण्याने धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला ही बाजरी पाच तासांसाठी झाकून ठेवायची आहे. आता एक दुसरा बाउल घेतला आहे. ह्यामध्ये ज्या कपाने मी बाजरी मोजून घेतलेली त्याच कपाचा वापर करून अर्धा कप भरून उडदाची डाळ घेतली आहे. आता ही उडदाची डाळसुद्धा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, पण जास्त चोळायचं नाही. आता इथे माझी उडदाची डाळ मी धुवून घेतली आहे. आता त्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आणि ही डाळसुद्धा आपल्याला बाजरीसोबत पाच तासांसाठी झाकून भिजवत ठेवायची आहे. भरपूर यासाठी उडदाच्या डाळीमध्ये पाणी घालायचं की हेच पाणी आपल्याला नंतर पिठासाठी लागणार आहे. आता मी इथे आणखीन एक भांडं घेतलंय. ज्या कपने आपण बाजरी आणि उडदाची डाळ मोजलेली त्याच कपाचा वापर करून पाव कप भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी इडलीच्या तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही कोणतेही जाड किंवा जुने तांदूळ घेऊ शकता. आता हे तांदूळसुद्धा आपल्याला चोळून चोळून चांगले तीन ते चार पाण्याने धुवायचे आहेत. जोपर्यंत तांदळाचा पांढरा रंग जात नाही, पाणी हे ट्रान्सपरंट होत नाही, तोपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचे आहे. इथे मी तांदूळ तीन ते चार पाण्याने धुवून घेतले आहेत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मेथी दाणे घालून घेणार आहे आणि तांदळामध्ये सुद्धा पाणी घालून हे तांदूळ आपल्याला बाजरी आणि उडदाच्या डाळीसोबतच पाच तासांसाठी भिजवत ठेवायचे आहे. इथे पाच तास झाले आहेत. आपले डाळ, तांदूळ आणि बाजरी व्यवस्थित भिजली गेली आहेत. पाहूया आपण, व्यवस्थित डाळ, तांदूळ आणि बाजरी पूर्णपणे भिजली गेली आहेत, छान अशी भिजली गेली आहेत. आता आपण हे सर्व वाटून घेऊयात. सर्वात आधी आपण बाजरी एका मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे एका मिक्सरमध्ये बाजरी घालून घेत आहे, पण बाजरीचं पाणी त्यामध्ये वापरायचं नाहीये. सर्वात आधी पाणी न घालता मी अशीच बाजरी मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा, मिक्सरला अशी जाडसर बाजरी वाटली गेली आहे. आता जे उडदाचं पाणी आपण भिजवलेलं आहे तेच पाणी यामध्ये वापरायचं आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि आपल्याला एकदम बारीक असं बॅटर करून घ्यायचं आहे. इथे मी छान अशी मिक्सरला बारीक बाजरी वाटून घेतली आहे. एकदम बारीक वाटायची आहे. तुम्ही पाहू शकता छान असं बारीक पीठ झालं आहे. एवढं बारीक करायचं आहे. आता हे बाजरीचं दळलेलं मिक्सरमधलं पीठ मी एका पातेल्यात काढून घेते. आता मिक्सरमध्ये मी उडीद डाळ वाटून घेणार आहे. उडीद डाळमधलं पाणी वापरूनच आपल्याला बारीक अशी उडीद डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मी उडीद डाळ वाटून घेतली आहे. आता या उडीद डाळीमध्येच आपण जे तांदूळ आणि मेथी दाणे घातलेले ते मिश्रण वाटून घ्यायचं आहे. म्हणजे उडीद डाळसुद्धा बारीक होईल आणि तांदूळ कमी असल्यामुळे त्याचं मिश्रणसुद्धा अगदी बारीक व्हायला मदत होईल. हे बघा, इथे मी डाळ आणि तांदूळ सोबतच वाटून घेतले आहेत. छान अशी बारीक पेस्ट झाली आहे. लागेल तसं पाणी घालून पुन्हा एकदा वाटून घ्यायचे. डाळीचं मिश्रण खूप घट्ट वाटलं जातं, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा आहे. हे बघा, इथे अगदी बारीक झाली आहे. हाताने असं चेक करायचं कुठे कण राहिले नाहीत ना, अगदी स्मूथ असं मिश्रण करायचं आहे. आता बाजरीचं जे बॅटर केलेलं त्यामध्येच हे डाळ तांदळाचं बॅटर घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व बॅटर एका पळीने एकजीव करून घ्यायचं. लागल्यास आपण पाणी घालूया, पण मला वाटत नाही इथे पाणी लागेल. असं सरसरीत बॅटर ठेवायचं आहे. पहा, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, असं पळीने पडलं पाहिजे खाली. व्यवस्थित एकत्र करून झालं की ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही सकाळीसुद्धा घालू शकता, पण इथे मी आताच घालत आहे. मीठसुद्धा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एका विस्करच्या मदतीने दोन ते तीन मिनटं बॅटर चांगलं फेटून घेणार आहे. जोपर्यंत या पिठावर वरती बुडबुडे येत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण इथे मी चांगलं दोन ते तीन मिनटं फेटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता यावर कसे बुडबुडे आले आहेत. असे बुडबुडे यायला पाहिजे म्हणजे आपलं पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये कोमट पाणी करून घेतलं आहे. हाताला सहन होईल इतकं कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे डोस्याचं पातेल्याचं बॅटर आहे ते ठेवून घ्यायचं. आणि आपल्याला हे पीठ साधारण दहा ते बारा तास आंबवायचं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे आपल्याला दहा ते बारा तास लागतील. जर गरमीचे दिवस असतील तर सात ते आठ तास पुरे होतात. झाकण लावून ठेवल्यावर अशी त्यावर एक शाल किंवा उबदार असं कोणतंही पांघरूण अंथरून घ्यायचं, म्हणजे छान असा उबदारपणा या बॅटरला लागेल आणि आपलं पीठ आंबायला मदत होईल. कोणत्याही उबदार जागी ठेवून द्यायचं. मी इथे ओट्यावरच गॅसच्या बाजूला ठेवणार आहे. सकाळी इथे मी पीठ उघडून बघते आहे, शाल अशी काढून घेते आहे. साधारण अकरा तास इथे झालेले आहेत. आता इथे मी झाकण उघडून बघते आहे. हे बघा, छान अशी बबल्स वर आले आहेत आणि पीठसुद्धा छान फर्मेंट झालं आहे. कितीही थंडी असली तरी मी सांगितलेल्या ट्रिकने इडली असू दे, डोसा असू दे, नाहीतर आणखी कोणतं पीठ असू दे, असं पीठ फर्मेंट होतं, अगदी छान आंबलं जातं. आपण यामध्ये आधीच मीठ घातलेलं, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज नाही. तुम्ही जर रात्री भिजवताना मीठ घातलं नसेल तर आता यामध्ये मीठ घालून थोडंसं मिक्स करून घेऊ शकता. कन्सिस्टन्सीसुद्धा छान आली आहे. असं पीठ पडतंय एवढीच आपल्याला डोसे बनवायला कन्सिस्टन्सी पाहिजेत. जर तुम्हाला घट्ट पीठ वाटलं तर थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता याचे लगेचच आपण डोसे बनवायला घेऊ. त्यासाठी गॅसवर मी इथे एक तवा गरम करत ठेवला आहे. तवा छानपैकी गरम करून घ्यायचा आणि आता गॅस मंद आचेवर करायचा आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. डोसे करताना तव्याचं टेम्परेचर कमी करणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही प्रोसेस करायची. इथे माझा नॉनस्टिक तवा आहे डोस्यांचा खास, त्यामुळे मी तेल घातलं नाही. तुमच्याकडे जर वेगळा तवा असेल तर आधी त्याला तेल लावून घ्या, ते पुसून घ्या आणि नंतर मग पाणी लावून ते सुद्धा पुसून घ्यायचं. आता ह्याच्यावर मी डोस्याचं साधारण दीड पळी एवढं बॅटर घालून घेते. तवा माझा मोठा आहे डोस्याचा, त्यामुळे दीड पळी बॅटर लागणार आहे. आता हलक्या हाताने गोल गोल फिरवत राहायचं आणि डोसा बनवून घ्यायचा. डोसे अगदी छान पातळ असे बनवून घ्यायचे. जेवढा मोठा डोसा बनवता येईल, पातळ करता येईल तेवढा करून घ्यायचा. हे बघा, इथे छान असा डोसा माझा बनवून झाला आहे. डोसे बनवताना कधी पण गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा, एवढं लक्षात घ्या. आता हळूहळू डोस्याचं वरचं मिश्रण कोरडं होत जाईल, तसाही बाजरीचा डोसा असल्यामुळे मिश्रण लवकर कोरडं होतं. एकदा वरचं मिश्रण असं कोरडं झालं की त्यावर तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं. इथे मी साजूक तूप लावून घेत आहे. मला डोस्यामध्ये साजूक तूप खूप आवडतं, त्यामुळे साजूक तुपाचा वापर करणार आहे. आता इथे गॅसची आच मध्यम करायची आहे आणि असा गोलाकार तवा फिरवून घ्यायचा आहे. गॅस हा आपला खूप कमी असतो आणि डोसा मोठा, त्यामुळे व्यवस्थित उष्णता लागण्यासाठी असा गोलाकार फक्त दोन मिनिटं फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे डोस्याला छानपैकी सर्व बाजूने रंगसुद्धा येईल आणि डोसा कुरकुरीतसुद्धा बनेल. हे बघा, इथे फक्त दीड ते दोन मिनटं झाली आहेत, मी गोलाकार डोसा फिरवून घेतला आहे आणि इथं असा थोडासा सोनेरी रंग आला आहे, कडासुद्धा व्यवस्थित सुटला आहे. आपला डोसा इथे तयार झाला आहे. आता मी असा तो डोसा काढून घेणार आहे. पहा किती छान रंग आला आहे आणि अगदी कुरकुरीत डोसा आपला झाला आहे. आता आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरमध्ये एक वाटी भरून मी ओल्या नारळाचे काप घातले आहेत. सोबतच दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अर्धा इंच भरून आल्याचे तुकडे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सोबतच दोन चमचे भरून भाजकी चणा डाळ घालायची, यामुळे खूप छान स्वाद येतो आणि चवीनुसार मीठ आणि पाणी घालून व्यवस्थित मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ आणि घट्ट चटणी हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता ही चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेते. ह्याच्यावर आपण तडका देऊन घेऊ. त्यासाठी गॅसवर मी एक तडका पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पानं आणि दोन सुक्या लाल हिरव्या मिरच्या घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. हा तडका या चटणीवर घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे आपली तडकावाली ओल्या नारळाची चटणी डोस्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता मी ताटामध्ये डोसे सर्व करून घेते. पहा किती छान कुरकुरीत झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. हा बघा, यातला एक डोसा मी तुम्हाला इथे दाखवते, किती छान कुरकुरीत आणि तितकाच जाळीदार झाला आहे. पीठ आपलं छान फर्मेंट झालेलं म्हणून छानपैकी आपला डोसा तयार झाला आहे. तुम्ही या थंडीमध्ये हा बाजरीचा डोसा नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.